ज्याप्रमाणे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस आपल्या सर्वांच्या लक्षात असतो, त्याचप्रमाणे चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी काय घडलं होतं हे सुद्धा सर्वांना माहीत असतं. सोशल मीडियावर तर मीम्सचा पाऊस पडत असतो. आज भारत के बेटे का बर्थडे, बेटे को जन्मदिन की शुभकामनाएं असे मेसेज फिरत असतात. याच दिवशी पाकिस्तान भारतापासून वेगळा होऊन स्वतंत्र झाला होता. पण तेव्हापासून आतापर्यंतचा पाकिस्तानचा प्रवास पाहता हा देश सर्वात धोकादायक, सर्वात कर्जबाजारी, सर्वात गरीब देशांपैकी एक, दहशतवादाला खतपाणी घालणारा देश अशी दूषणं त्याच्यावर बसलेली आहेत. आज पाकिस्तानची हालत इतकी गंभीर आहे की पुढच्या दहा पंधरा वर्षात त्यांच्यावर कोणीतरी राज्य करते की काय अशीच परिस्थिती उद्भवली आहे. पाकिस्तान सारखंच तिथल्या राजकारणाची परिस्थिती सुद्धा इतकीच खालावलेली आहे. आजपर्यंत अठ्ठ्याहत्तर वर्षांच्या इतिहासात पाकिस्तानचा एकही पंतप्रधान आपला पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करू शकला नाही. आज त्यांच्या या परिस्थितीचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. आजपर्यंत पाकिस्तानमध्ये तब्बल तीस पंतप्रधान झाले आहेत. त्यापैकी सहा पंतप्रधान हे काळजीवाहू होते. म्हणजेच एकूण चोवीस वेळा पाकिस्तानच्या पंतप्रधानपदी कोणीतरी बसलंच आहे. मात्र या पदाची पाच वर्ष आजपर्यंत कोणालाही पूर्ण करता आलेली नाहीत. यामध्ये सर्वात प्रमुख कारण म्हणजे लष्कराचा राजकीय हस्तक्षेप. कोणी तेरा दिवसांसाठी पंतप्रधान झालं तर कोणी चोपन्न आणि पंचावन्न दिवसांसाठी. सर्वात दीर्घ कार्यकाळ होता चार वर्ष शहाऐंशी दिवसांचा, तो म्हणजे युसुफ रजा गिलानी यांचा. पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान लियाकत अली खान, त्यांचा कार्यकाळ चार वर्ष त्रेसष्ट दिवसांचा होता. पण एकोणीसशे एक्कावन्न साली त्यांची रावळपिंडीमध्ये हत्या करण्यात आली. पाकिस्तानचे सर्वात लोकप्रिय पंतप्रधान म्हणजे जुल्फिकार अली भुट्टो. त्यांनी पाकिस्तानचे राष्ट्रपती म्हणूनही कार्यभार सांभाळला होता. एकोणीसशे त्र्याहत्तर साली ते पाकिस्तानचे चौथे पंतप्रधान झाले. मात्र हुकुमशाह जियाउल हक याच्या कटकारस्थानामुळे लष्करासोबत बंडखोरी केल्याच्या आरोपाखाली त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. त्यांच्याच कन्या बेनझीर भुट्टो या पाकिस्तानच्या पहिल्या महिला पंतप्रधान झाल्या होत्या. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद हा त्यांच्या पहिल्या पंतप्रधान पदाचा कार्यकाळ होता. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव हा त्यांचा दुसरा कार्यकाळ. मात्र दोन हजार सात साली रावळपिंडीमध्येच त्यांची हत्या करण्यात आली. पाकिस्तानचे सहा पंतप्रधान असे होते ज्यांना एक वर्षाचा कार्यकाळ सुद्धा पूर्ण करता आला नाही. तर अठरा असे प्रसंग घडलेले आहेत जेव्हा पंतप्रधानांना काही ना काही कारणाने पद सोडावं लागलंय. आतापर्यंत पाकिस्तानमध्ये नवाज शरीफ यांनी सर्वाधिक म्हणजेच तीन वेळा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे. मात्र तीन टर्म मिळून सुद्धा त्यांचा कार्यकाळ नऊ वर्ष एकशे एकोणऐंशी दिवसांचाच राहिला. एकोणीसशे त्र्याण्णव या एका वर्षात पाकिस्तानचे तब्बल पाच पंतप्रधान बदलले गेले. त्यामुळे एकच कळून येतं की पाकिस्तानच्या पंतप्रधान पदाच्या खुर्चीने अनेक आव्हानांना तोंड दिलंय. पाकिस्तानमध्ये सर्वात कमी काळ पंतप्रधान राहिले नुरुल अमीन, ते फक्त तेरा दिवस पंतप्रधान होते. तर सर्वाधिक काळ वरती सांगितल्याप्रमाणे युसुफ रजा गिलानी होते, जे चार वर्ष शहाऐंशी दिवस पंतप्रधान होते. imran khan हे पंतप्रधान पदावरून पाय उतार झाल्यानंतर आता पाकिस्तानी मुस्लिम लीग या पार्टीचे शहबाज शरीफ हे पंतप्रधान झाले आहेत. मात्र आज इतक्या वर्षानंतरही पाकिस्तानी राजकारणात आर्मीचा सर्वाधिक हस्तक्षेप पाहायला मिळालाय. त्यामुळे पाकिस्तानची प्रगतीच खुंटली आहे. खुंटली बोलण्यापेक्षा त्यांच्या डिक्शनरीतून प्रगती हा शब्दच बाद झाल्याचं दिसून येतं. पाकिस्तान आणि भारत हे दोन्ही देश एकत्र स्वतंत्र झाले. दोन्ही ठिकाणी असलेली त्यावेळची आर्थिक, भौगोलिक आणि सामाजिक स्थिती एकसारखीच होती. मात्र आजची पाकिस्तानची स्थिती भयंकर वाईट आहे.
पाकिस्तान आर्थिकदृष्ट्या कमजोर झालाय. तसंच आता जगभरात दहशतवादासाठीच पाकिस्तान ओळखला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे पाकिस्तानमध्ये घराणेशाहीने भ्रष्टाचाराचा गाठलेला कळस. पाकिस्तानमधील राजकीय सत्ता गेल्या काही वर्षांपासून काही निवडक कुटुंबांच्याच हातात आहे. पाकिस्तानमधील दोन मुख्य घराणी म्हणजे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांचं कुटुंब आणि ज्यांनी दक्षिण सिंध प्रांतावर अनेक दशकं राज्य केले ते भुट्टो कुटुंब. त्यामुळे इतर चांगल्या नेत्यांना कधीच वर येण्याचा चान्सच मिळाला नाही. त्यामुळे भविष्यातही पाकिस्तानच्या राजकारणात काही बदल घडतील का असं कुठेच दिसून येत नाही. आंतरराष्ट्रीय स्तरावरील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.